Hello, good morning guys. So आज फर्स्ट मे आहे. अशा प्रकारे आज कामगार दिन आहे. सो तुम्हा सगळ्यांना कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज माझ्या शॉपचं इनॉग्रेशन आहे आणि त्याच्यानंतर मग खूप मोठी तयारी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कंटिन्यू तयारी राहणार आहे. आता मी खूप गडबडीत आहे, घाईमध्ये कामं चालू आहेत. सगळ्यात पहिले कामं म्हणजे नाश्ता, प्रसाद, हे सगळी पूजाची सामग्री आणली आहे, कारण साडे अकरा वाजता पूजा होणार आहे आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी साडेसहा नंतर इनॉग्रेशन होणार आहे शॉपचं. सो सगळ्यांना कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि एक मेच्या पण खूप शुभेच्छा. सो आजपासून माझा नवीन प्रवास सुरू होत आहे. जॉब वगैरे आपण सोडलेला आहे. त्याच्यानंतर मग मी विचार केला की काहीतरी स्वतःचं केलं पाहिजे आपण. महिला उद्योगच्या म महिला सगळ्या गोष्टींमध्ये खूप पुढे आहेत हे मी मानते, आजही मानते आणि कायम पुढे राहतील. सो अशा ऊर्जेने मी नवीन काहीतरी सुरुवात केली आहे. म्हटलं सध्या आपण ॲज अ बिझनेस एंटरप्रिनर म्हणून जरा मार्केटमध्ये उतरून बघूया and will take the reviews and will see the environment of the market and the business life. This is my first time I am entering with the business world and hope so की मी ह्याच्यामध्ये सक्सेस होऊ. तुमचा सगळ्यांचा जर आशीर्वाद माझ्यासोबत असेल तर मी नक्कीच खूप काही चांगलं करू शकते. आणि माझा शॉप कसला आहे, काय आहे ते सगळं डिटेलमध्ये तुम्हाला लवकरात लवकर सांगेल. सो स्टे ट्यून आणि पुढच्या अपडेटला तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला येणार आहे जेवढे पण पुढील अपडेट आहे तुम्हाला माझ्या चॅनल थ्रू मिळतील. सो आणि बरेच माझ्या शॉपमध्ये मी प्रमोशनल व्हिडिओज पण करणार आहे जे शॉर्ट्समध्ये मी टाकणार आहे. सो त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती मिळेल. सो आता मी खूप गडबडीत आहे, घाईमध्ये आहे, जरा पण वेळ नाही आहे. सो आपण पुढच्या ब्लॉगला भेटूया. Stay tune, bye. So अशा प्रकारे आम्ही आता आमचा प्रसाद पण तयार झालेला आहे. मावशीने प्रसाद तयार केला आहे. मावशी प्रसाद कुठे दाखवा. प्रसाद इथे तयार झालेला आहे. बाकीची तयारी सगळी चालू आहे. किचनमध्ये खूप गडबड आहे, खूप म्हणजे धावपळ, एवढ्या पसारा आहे घरामध्ये की काय सांगू तुम्हाला. कशाचाच वेळ नाही आहे, कशाचाच गोष्टीचा वेळ नाही. कारण माझा माझ्या आयुष्यातला फर्स्ट टाईम आहे की मी एवढ्या सगळ्या धावपळीमध्ये गोंधळली आहे. थोडीशी थोडासा गोंधळ झाला आहे, पण मावशी असल्यामुळे मला थोडंसं ओके आहे सगळं, कारण त्या मला खूप चांगला सपोर्ट करतात. हे बघा सगळ्या मिल्टनच्या माझ्या सगळ्या थर्मस वगैरे सगळ्या रेडी आहेत. सो ऑलमोस्ट अर्धं शॉपचं काम बऱ्यापैकी झालं आहे. आता मी लवकर तयार होते, साडी घालते, पटकन छान तयार होते आणि तुम्हाला सगळ्यांना शॉपमध्ये भेटते. तर त्यासाठी लवकरात लवकर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे पुढील अपडेट सगळे प्रॉपरली मिळतील. टाकलं बाहेर काढायचे ह्या दोन गोष्टी, हे जे आहे ना त्याच्यावर रांगोळ्या काढून टाका. हो हो बस, जास्त छोटी काढा पटकन.
सो फायनली आता पूजेची तयारी झालेली आहे आणि मी सुद्धा रेडी आहे. आणि मी साडीवर कशी दिसते ते बघा. मेकअप सगळा गेलेला आहे, कारण एवढं गरम होते आणि एवढा घाम येतोय की मेकअप राहिलेला नाही आहे. पण तरी पण पूजेची तयारी आता होते, साफसफाई झालेली आहे, इथे स्टिकर लावायचं सुरू आहे आणि आता थोड्या वेळाने पूजा होणार आणि संध्याकाळी इनॉग्रेशन होणार. उद्घाटन समारंभ सोहळा संध्याकाळी साडेसहा नंतर पार पडेल. तर तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहील माझी नम्र विनंती आहे. आणि सर्वात मोठा मुद्दा म्हणजे आज माझ्या उद्घाटन समारंभाच्या सोहळ्याला आज दुकानाच्या उद्घाटन समारंभ सोहळ्याला व्ही आय पीसुद्धा येणार आहे. जसे महेश गायकवाड झाले, आमदार सुलभाताई, गणपत गायकवाड झाले, अशा सगळ्या मोठे मोठे व्ही I P आज माझ्या दुकानाच्या उद्घाटनाच्या समारंभ सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहे. सो तुम्ही सगळ्यांनीसुद्धा प्रसादाचा लाभ घ्यावा ही माझी नम्र विनंती आहे. आणि लवकरात लवकर मी माझे प्रमोशनल व्हिडिओसुद्धा करणार आहे दुकानाचे आणि ते मी अपलोड करेल माझ्या यूट्यूब शॉर्ट्सला, यूट्यूब व्हिडिओजमध्ये. सो तुम्हाला सगळ्यांना अपडेट पाहिजे असेल आणि नवीन नवीन व्हिडिओज हवे असतील तर तुम्हाला माझ्या चॅनलला subscribe करावा लागेल. सो आता लवकरात लवकर एक दहा मिनिटात गुरुजी येतील, पूजा सुरू होईल. पूजा सुरू झाल्यानंतर एक तास दीड तास पूजा चालेल. त्याच्यानंतर मग बऱ्याच गोष्टी पुढच्या होतील. मग जसं की नाश्ता वगैरे आणायचा आहे, सगळ्या गोष्टी करायच्या ते सगळं करायचे. सो त्यासाठी आणि माझा पहिला टर्म आहे बिझनेसमध्ये उतरण्याचा. महिला मराठी महिला उद्योजक म्हणून हा माझा पहिली वेळ आहे. सो भीती तर खूप वाटते, नर्वस पण आहे, टेन्शन पण खूप आहे, पण मी करू शकेल या कॉन्फिडन्सने मी उभी राहिलेली आहे सध्या. सो let see, उद्घाटन समारंभ सोहळा लवकरात लवकर भेटूया आपण सगळे. So stay tune, bye bye. आणि मी साडीवर कशी दिसते हे कमेंट सेक्शनमध्ये सगळ्यांनी नक्की सांगायचं. जास्त मेकअप करू शकले नाही कारण खूप ऊन आहे, सगळा मेकअप जातोय घामामुळे. सो राहिलेला आहे सगळं. सो प्लीज तुम्ही सगळ्यांनी अपडेट राहा. Bye bye.
कोणाची कधीही बाधा पण असेल ती निघून जाऊ द्या. आणि आज जे गणेश पूजन, कलश पूजन नवीन व्यवसायामध्ये मी करत आहे. गर्भाभ्यां नमः, सचे पुरंदराभ्यां नमः, माता पितृ चरणकमलेभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. एतत् कर्म प्रधान देवता. समोर गणपती बाप्पाचा फोटो आहे, गणपती बाप्पाला नमस्कार करा. श्रीमन महागणाधिपतये नमः. आपण म्हणायचंय पुण्यम पुण्याहम दीर्घम आयुः अस्तु इति भवन्ता ब्रुवन्तु.
पुण्य पुण्या दीर्घ आयु अस्मिति भवंता कुर्वन्तु.
पुण्यम पुण्याह दीर्घमायुरस्तु. इह वास्तुमध्ये गणेश पूजन कलश पूजन विधी अहम करिष्ये.
इह वास्तुमध्ये गणेशपूजन कलशपूजन विधी अहं करिष्ये.
सोडून द्या. परत दोन वेळा पाणी सोडा. तदंगवेदम महागणपती पूजनम कलश घंटघंटादिक पूजन गणपती पूजन स्वस्ति पुण्याह वाचनं च करिष्ये. हात पुसून गणपती बाप्पाचं ध्यान करा. म्हणजे गाडी उचलता गणपती जरा बाजूला पाहतो.
संदीप गुरुजी या बाजूला पार्किंगला या. सर्व कार्येषु सर्वदा श्रीमन महागणाधिपतये नमः. नमस्कारं समर्पयामि. समईचं पूजन करायचं आहे. ह्या दोन बोटांनी पहिला हळद उचलायची आहे, समईच्या पायाजवळ व्हायचे, नंतर कुंकू व्हायचंय, अक्षदा व्हायचे आणि फुल व्हायचे. इकडे आतमध्ये जा.
आधी हळद.
हरिद्रादि सकलमंगल सौभाग्यवत्यादिं समर्पयामि. अहिरिव वै पदेति बाहुञ्जाय हेतिं परिवारमानः. अक्षदा हात उचलून हस्तग्नो विश्वादीनां विद्वान् पूर्वापूर्वात्मकं परिपातु विश्वतः. फुलाची प्रार्थना करा. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते.
आरोग्यम धनसंपदा ज्योती नमस्ते. देव जय देव.
देव जय देव रत्नाकरित परा तुझ गौरी कुमरा
गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडीत मुकुट शोभत बरा, रुणझुणती चरणी घागरिया.
कुंकेश्वरा हिरे जडित मुकुट शोभत बाला नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर करिवर वंदना सरळ वक्र तुंड त्रिनयना सहस्रमाता वटाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयन, दासरामाचा वाट आहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लवधौती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रैनकी ज्वाळा बावन्न सुंदर मस्तकी बाळा.
हॅलो, अशा प्रकारे पूजा झालेली आहे आणि मी माझा गेटअप पण चेंज केलेला आहे. खूप गरम होत आहे, खूप म्हणजे खूपच जास्त गरम होत आहे. हा पोस्टर लागलेला आहे राजा पंढरीचा अमृततुल्य. सो तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की राजा पंढरीचा अमृततुल्य ह्याची फ्रँचायझी मी घेतलेली आहे आणि कल्याण ईस्टला संतोषी माताच्या मंदिरच्या समोर, एक्झॅक्टली संतोषी मातेच्या मंदिरच्या समोर माझं शॉप असणार आहे. तर तुम्हा सगळ्यांना नम्र विनंती आहे की लवकरात लवकर माझं आज संध्याकाळी इनॉग्रेशन होणार आहे आणि नंतर मग उद्यापासून आपला काउंटर सुरू होईल. तुम्ही सगळ्यांनी या आणि राजा पंढरीचा अमृततुल्य याची या चहाची चव घ्या अशी नम्र विनंती आहे. तुम्ही बघू शकता डेकोरेशन वगैरे झालेलं आहे. सगळे व्ही आय पी सगळे संध्याकाळी येणार आहे. महेश गायकवाड, आमच्या आमदार सुलभाताई गणपत गायकवाड ह्या सगळ्या आज उपस्थित राहणार आहेत आपल्या उद्घाटन समारंभ सोहळ्याला. आणि खूप काही पुढे करायचं आहे अशा ऊर्जेने मी पहिल्यांदा महिला मराठी उद्योजक म्हणून मी उभी राहिलेली आहे. सो तुमचा प्रतिसाद मला मिळेल खूप चांगला अशी नम्र विनंती करते तुम्हा सगळ्यांना, अशी प्रार्थना करते मी. तुम्ही बघू शकता फ्रेम लागलेत, बलून्स आहेत, चेअर्स वगैरे आहेत ऑलमोस्ट. आता ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लावायच्या आहेत. त्याच्यानंतर मग सगळ्या गोष्टी प्रॉपरली सेटअप केल्यानंतर मग संध्याकाळी इनॉग्रेशन सेरेमनी सुरू होईल. हा बोर्डसुद्धा आम्हाला बाहेर लावायचा आहे. सो अशा प्रकारची तयारी सुरू आहे आणि सध्या ऊन आहे म्हणून थोडंसं आम्ही थांबलो आहे डेकोरेशन करायला, कारण बाहेर खूपच जास्त ऊन असल्यामुळे आम्ही जास्त डेकोरेशन करू शकत नाही त्याच्यामुळे. सो let see, सगळे माझ्याकडे बघतात मी व्लॉग करते तर, पण होप सो तुम्हाला माहिती आहे I am a blogger आणि मला ब्लॉग करायला खूप आवडतं. So stay tuned for my next update आणि संध्याकाळचं इनॉग्रेशनसाठी सगळ्यांनी वेट करायचं आहे. Till then bye bye. So आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आता मी चाललेली आहे पार्लरमध्ये. लवकरात लवकर तयार होणार आहे, कारण साडी ड्रेपिंग वगैरे सगळं असेल, बराच वेळ लागेल त्या सगळ्या गोष्टींसाठी. आणि फोटोशूट आणि व्हिडिओग्राफरसुद्धा बोलवलेला आहे, कारण एवढे मोठे व्ही I Ps येत आहेत तर हे सगळ्या गोष्टी तर आपल्याला पाहिजेत. आणि जसं मी सांगितलं की प्रमोशनल व्हिडिओ पण मला करायचा आहे, सो त्यासाठी मला बोलवावं लागलंच. सो लवकरात लवकर तयार होईल. खूप गडबड झाली, खूप धावपळ झाली, म्हणजे दहा मिनटंसुद्धा वेळ मला आज बसायला मिळालेला नाही आहे. आणि आता बघू, let see. आता चालले पार्लरला, टचअप करते. सो तोपर्यंत माझा स्टार्टिंग टू आत्तापर्यंतचा संध्याकाळचा पाच वर्षापर्यंतचा ब्लॉग पूर्ण बघा न चुकता. बाय. सो फायनली मी रेडी झालेली आहे. मी एकदम थोडा सिम्पल आणि वेस्टर्न मेकअप ठेवला आहे. त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे, कारण थोडं पार्टीवेअर लुक ठेवायचं ठरवलं होतं. सो आता इथे सगळे लोक जमत आहेत आणि आता इथे चहा थोड्या वेळात रेडी होईल आणि एक थोडं एक दीड तासांनी सगळी व्ही आय पीची एंट्री होईल. सो आणि महाप्रसाद पण आता सध्या वाटप सुरू आहे. सगळे लोक येत आहेत, सगळ्यांना प्रसाद द्यायचं चालू आहे. तुम्ही बघू शकता इथे शिगड्याची पूजा वगैरे झालेली आहे आणि हा टोप जो आहे पितळाचा जो वापरायचा असतो स्पेशली चायसाठी. सो आता गुरुजींनी ज्या पद्धतीच्या विधी सांगितलं, जसं की टोप ठेवायचा, त्याच्यावर दूध ठेवायचं आणि दुधाचं थोडं उतू जाऊन द्यायचं, ज्या जेणेकरून शुभ कार्याची सुरुवात त्याच्यापासून होते. अशा प्रकारे काय अशा दोन तीन गोष्टी करायच्या आहेत. सो तुम्ही करणार आहे. हे सगळे लोक तुम्ही बघू शकता पाठीमागे. So stay tuned for my next update. लवकरात लवकर बाकीचे अपडेट्स घेऊन येईल. बाय.